हरिओम. Omkar Yog You Tube चॅनलमध्ये मी आनंद, सर्वांचं मनापासून स्वागत. आज तुम्हाला वास्तुशास्त्रातली एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. दक्षिण आणि नैऋत्य दिशेची दहशत सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा वास्तुदोष काढतात त्यावेळेस जर आपल्या वास्तूमध्ये दक्षिणेला किंवा नैऋत्येला काही वास्तुदोष आहे असं कळलं की बहुतेकांची घाबरगुंडी उडते. पण घाबरून जाऊ नका. आज तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे की जो तुम्ही कधी ऐकला नसेल, कुठे पाहिला नसेल, पण अतिशय अनुभवसिद्ध आणि प्रभावी असा हा उपाय आहे. वास्तुशास्त्रानुसार दक्षिणेला नैऋत्येला अनेक वास्तुदोष सांगितले आहेत की जे म्हणजे दक्षिण नैऋत्येला प्रवेशद्वार असणं, कट असणं इत्यादी इत्यादी अनेक वास्तुदोष आहेत. त्याचे अनेक त्रास अनेक जण भोगत असतात आणि त्यामुळेच त्याची भीती बसलेली आहे. तर आधी आपण लक्षात घ्या की आपली दक्षिण आणि नैऋत्य घराची किंवा वास्तूची कशी काढायची. तर घराच्या मध्यभागी उभं राहायचं, पूर्वेकडे तोंड करून उभं राहायचं. मग आपल्या पाठीमागे येते ती पश्चिम, उजव्या हाताला येते ती दक्षिण, आणि दक्षिण आणि पश्चिम याच्या मधला जो कोपरा येतो तो नैऋत्य कोपरा. एकदा तुमचा तो नैऋत्य कोपरा वास्तूचा तुम्ही शोधलात की उपाय करणं एकदम सोपं आहे. काय करायचं, आपल्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये भिंतीवर एक ओंकाराची प्रतिमा लावायची, ओंकाराचा फोटो लावायचा फ्रेम करून छान. त्यानंतर हल्ली मोबाईलमध्ये आपल्या घरामध्ये स्पेअर एखादा जास्तीचा मोबाईल असतो, तर मोबाईलमध्ये ओंकार जप असलेले ॲप मिळत असतात, प्ले स्टोअरवरून ते डाउनलोड करायचे किंवा बाजारामध्ये जे मंत्राचे जप मंत्र जो असतो त्याचे मशीन मिळतं, ते घ्यायचं ज्याच्यामध्ये ओंकार असेल. आणि नैऋत्य दिशेच्या भागामध्ये नैऋत्य कोपऱ्यामध्ये बारीक आवाजात 24 तास ओंकार जप चालू राहील अशी व्यवस्था करायची. अत्यंत प्रभावी पण अत्यंत सोपा आणि नैऋत्येच्या दक्षिणेच्या वास्तुदोषांपासून सर्वात जलद मुक्तता करून देणारा असा हा उपाय आहे. नक्की करून पहा, तुम्हाला लवकरच त्याचा अनुभव येईल. अजिबात दक्षिणेच्या आणि नैऋत्येच्या वास्तुदोषाला न घाबरता हा उपाय करा आणि सर्व त्रासांपासून मुक्तता मिळवा. अशीच उत्तमोत्तम माहिती अजून तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशीच छान माहिती घेऊन तुमच्या समोर येणार आहे. तोपर्यंत हरिओम.